लोणावळा परिसरात चांगला पाऊस होत आहे. यामुळे डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित झाले आहेत. यामुळे धरणामध्ये आवक येण्यास सुरुवात झाली आहे. या भागातील भुशी धरण ओव्हरफ्लो झालं आहे. या धरणाच्या पाण्याच्या प्रवाहात 5 जण वाहून गेल्याची देखील घटना घडली आहे. लोणावळ्यामधील प्रसिद्ध भुशी धरण ओव्हरफ्लो झालंय. येथे पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. पुणे आणि मुंबईवरून लोणावळ्यात येणाऱ्या पर्यटकांना भुशी धरणाची नेहमीच भुरळ असतो. मागील 2 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे भुशी धरण आज ओव्हरफ्लो झालंय. या दरम्यानच भुशी धरणाच्या वरच्या जंगलात असलेल्या बॅकवॉटरवर एक कुटुंब पावसाळ्याचा आनंद घेत होता. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने 5 पर्यटक वाहून गेले. या 5 जणांमध्ये लहान मुले आणि महिलांचा समावेश आहे. ही घटना दुपारी 1च्या सुमारास घडली आहे. पर्यटक मागील महिन्याभरापासून भुशी धरण ओव्हरफ्लो होण्याची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर तो आज क्षण आला. लोणावळा परिसरात शुक्रवार शनिवार झालेल्या जोरदार पावसामुळं आणि रविवार सकाळपासून झालेल्या पावसामुळं भुशी धरण ओव्हरफ्लो झालाय. यामुळं आज मोठ्या संख्येने पर्यटकांनी भुशी धरणावर गर्दी केली असल्याचं आपल्याला दृश्यात पाहायला मिळत आहे.